नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या नवरूपाची पूजा केली जाते. देवीच्या नवरूपाची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा करण्यात येतो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असं म्हटलं जाते. मराठी दिनदर्शिकेनुसार शारदीय नवरात्री अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून सुरुवात होते आणि नवमी तिथीपर्यंत चालते. पौराणिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या दिवसामध्ये माता दुर्गा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांचे संकट विघ्न हे दूर करण्यासाठी पृथ्वीतलावर येतात. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा पूर्ण भक्तिभावाने आणि आपल्या शुद्ध मनाने करावी. शुद्ध मनाने केल्यास कुटुंबात सुखशांती नांदते, माता लक्ष्मी वास करत असते आणि भरपूर संपत्ती, धनप्राप्ती आणि धनधान्याला सुद्धा बरकत येत असते. देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला या अत्यंत शुभ दिवसामध्ये, 9 दिवसामध्ये अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. तर पहा, तुम्ही घट मांडत नसाल तरीही तुम्हाला हा जो अखंड दिवा आहे हा लावायचा आहे. कशा पद्धतीने लावायचा आहे, दिशा कोणती आहे व दिव्यामध्ये तूप टाकायचे आहे की तेल टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल तर आवर्जून तूप टाकावे. जर व दिव्यामध्ये अशी वस्तू कोणत्या टाकायच्या आहेत, अखंड दिवा हा 9 दिवस लावत असताना त्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे साक्षात माता दुर्गा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या पाठीशी राहील. मा दुर्गेचे काही मंत्र आहेत, खूप प्रभावी म्हटले जाते. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व अडथळे दोष आणि जीवनातील सर्व दोष व अडथळे दूर होतात. नवरात्री व्यतिरिक्त या मंत्राचा रोज जप करणे खूप फायदेशीर म्हटले जाते. म्हणून याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र कमेंटमध्ये आवर्जून लिहावा आणि या 9 दिवसामध्ये या मंत्राचा रोज जप करावा. यामुळे तुमच्या जीवनातील अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्री देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी केले जाते. हा जो अखंड दिवा आहे या दिव्याला न विझू देता तेवण्याचे नियम आहेत. हा अखंड दिवा लावल्यानंतर आपण ह्याला एकटे कधीही सोडू शकत नाही आणि त्याला विझूसुद्धा देऊ नये. जर का हा दिवा विझला तर याचे वाईट परिणाम आपल्यावर उद्भवतात का?
चला तर जाणून घेऊया. तर पहा, हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सव म्हटलं जातं आणि या दिवसापासून नवरात्रोत्सव उत्सवाला सुरुवात होते. यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदयतिथीनुसार शारदीय नवरात्रीत ही 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. तर घटस्थापनेचा मुहूर्त कोणत्या दिवशी आहे? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त 3 ऑक्टोबर सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून तर 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपर्यंत तर दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत राहील. तर दिव्याबद्दल आपण माहिती बघूयात. अखंड दिवा लावत असताना दिवा कशा पद्धतीने वापरावा, कोणता वापरावा व दिव्यामध्ये जी वात आहे ती वात कोणती असावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, दिवा हा प्रकाश पसरवत असतो, प्रकाश हा ज्ञान पसरवत असतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा. दुर्गा देवीचा आणि आपली कुलदेवी आहे त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या कायम पाठीशी राहावा. आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये पतीची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून व्हावी, आपल्या घरामध्ये धनसंपत्ती वाढावी, त्यासाठी हा दिवा प्रज्वलित केला जातो आणि घरामध्ये सुख समृद्धी राहावी. आपल्या घरामध्ये मुलं आहेत, मुली आहे तर त्यांना चांगली नोकरी प्राप्ती व्हावी, लग्न चांगल्या ठिकाणी जुळावे, त्यासाठी हा दिवा प्रज्वलित केला जातो. तर पहा, कोणती पूजा असो किंवा कोणतीही समारंभाचे किंवा कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि दिवा लावून पूर्ण पूजा घरातील जी आहे देवताची व देवीची पूजा जी आहे ती केली जाते. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. म्हणून घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करावा. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्या अगोदर दिवा हा प्रज्वलित केला जातो. सकाळ आणि संध्याकाळ दिव्याची पूजा ही केली जाते. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याचा आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले गेलेले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात अत्यंत माहिती पुरेशी सांगितली गेलेली आहे. तर पहा, वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले गेलेले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात. अखंड दिवा कसा लावावा? नवरात्रीमध्ये 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करून घेण्यासाठी इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचं साचूक तूप आहे, शुद्ध तूप आहे, त्याचा अखंड दिवा लावत असतात. जर घरात गाईचे तूप साचूक तूप नसेल तर इतर कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही अखंड दिवा लावू शकता. नवरात्रीला 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हटलं जाते. असं म्हटलं जातं की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी शांतता बनून राहते.
आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा व या दिव्याचं नियमांचं संरक्षण नक्की करावं. तर पहा, अखंड दिवा लावण्याची विधी काय आहे. अखंड दिवा लावण्याची विधी बघूयात. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळायचे आहेत, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ प्राप्त होईल. पहा, घरातील स्त्रिया आहेत पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून लावत असतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा चांदीची पंती तुम्ही घेऊ शकता, निरांजनी तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही काचेचा दिवा घेतला तरीही चालेल. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवावे आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ एखाद्या वस्त्राने पुसून घ्यावे. तर पहा, शास्त्रामध्ये नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात एक संकल्प नक्की घ्यावा आणि दुर्गादेवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या. पहा, अखंड दिवा घटस्थापना झाल्यानंतर सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर हा दिवा सर्वात प्रथम आपल्याला लावायचा आहे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा. नंतर हा दिवा प्रज्वलित करावा. दुर्गादेवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याची खाली आधी अष्टकमल काढावे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर किंवा तुम्ही जिथे पूजाविधी मांडलेली आहे लाल वस्त्रावर तुम्हाला अष्टदल कमल काढायचा आहे. गुलाल किंवा रंगीत तांदूळाने देखील काढू शकता. आणि त्यानंतर अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलावा धागापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. घरामध्ये पांढऱ्या रंगाचा जो कापूस आहे त्या कापसाची वात बनवली तरीही चालेल. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता, मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा आपल्या घरामध्ये कोणतेही तेल असेल तरीही तुम्ही कोणत्याही तेलाचा दिवा हा लावू शकता. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूला ठेवावे. दिवाला वारं लागू देऊ नये म्हणून त्यांना वर काचेचं झाकण आवर्जून ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा. त्यानंतर पहा, ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा उत्तर पूर्व दिशेला देवी देवतांचे स्थान म्हटले गेलेले आहेत. ईशान्य कोपरा हा अतिशय शुभ मानला जातो, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं शुभ असते. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शिवशंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा. आपली जी मनातील इच्छा आहे ती व्यक्त करावी. जसे की मुलाची नोकरी असेल, घरामध्ये लग्नकार्य चांगल्या ठिकाणी मुलीचे जुळावे किंवा आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये सुखसमृद्धी राहावी, पतीची घरामध्ये दुकान व्यवसाय असेल तर चांगले चालावे आणि घरामध्ये धनधान्याला बरकत यावी व त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे ती नेहमी आपल्या घरावर कुटुंबावर प्रसन्न राहावी. त्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तो 9 दिवस तेवत ठेवायचा आहे, म्हणजेच अखंड आपल्याला लावायचा आहे. तर अखंड दिवा लावताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. हा मंत्र आवर्जून म्हणावा. जर तुम्हाला हा मंत्र येत नसेल तर तुम्ही हा साधा सोपा मंत्र आहे, बरेच जणांना हा मंत्र येतो, तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा दृष्टिबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. हा मंत्र म्हणू शकता. तर पहा, अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम काय आहेत. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढते. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या धनसंपत्तीमध्ये रूपात देखील संभवत असतो. कोणतेही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावला जातो. या मंत्राचे जप केल्याने त्वरित यशप्राप्ती होत असते, म्हणून अखंड दिवा लावत असताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटे जाणवली पाहिजेत, असा दिवा भाग्याचं सूचक म्हटलं जातं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळत असते आणि व्यवसायात प्रगती देखील मिळत असते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझला, घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. किंवा तुम्ही हा अखंड दिवा जो आहे तो विझल्यानंतर परत लावू शकता. दुर्गा देवीला क्षमा याचना करावी आणि दिवा परत प्रज्वलित करावा. तर पहा, दिवा पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणे देखील अशुभ मानले जाते. असं केल्याने आजारात वाढ होत असते, घरामध्ये आजार पण वाढायला लागते आणि आपल्या जीवनामध्ये मंगल कार्यात अडथळा येतो. म्हणून दिव्यातली वात जी आहे ती पुन्हा पुन्हा बदलू नये. नवरात्रीच्या मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट येते, आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती भरभराट होते आणि आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते. नवरात्री दिवा लावल्याने घरात कुटुंबात सुखशांती येत असते, पितृ शांत होतात व आपल्या पितरांनाही आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे आपल्या घराला कोणतेही दोष लागत नाहीत. नवरात्रीत तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सफल होतात. आपल्याला तुपाचा दिवा लावल्याने कोणत्याही गोष्टीमध्ये सफलता मिळते आणि तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून आवर्जून तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा. नवरात्रीमध्ये विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होण्यासाठी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा.
आणि तुमच्या जीवनामध्ये शनीचा दोष आहे, जो प्रभाव आहे, या प्रभावापासून सुटका मिळवण्याकरिता नवरात्रीमध्ये तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा अतिशय शुभ मानला जातो. म्हणून एक दिवस का होईना नवरात्रीच्या दिवशी तिळाचा दिवा आवर्जून लावावा. म्हणून अशा पद्धतीने अखंड हे दिवा हा लावला जातो. आणि त्यानंतर अखंड दिवा लावून दुर्गा देवीची विधिवत 9 दिवस पूजा करावी. 9 दिवस दुर्गा देवीच्या साडीचा जो रंग आहे त्या रंगाच्या साड्या आपण परिधान कराव्या. यामुळे दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. व त्याच पद्धतीने दुर्गा देवीला म्हणजेच आपली कुलदेवी आहे, लक्ष्मी देवी आहे किंवा कोणतीही मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल, 9 दिवस आपण विड्याच्या पानाची, झेंडूच्या फुलाची किंवा प्रत्येक झाडाच्या फुलांची जी माळ घालत असतो, तर आवर्जून या 9 दिवसामध्ये जरी तुम्ही घरामध्ये घट बसवत नसाल तरीही अखंड दिवा लावून या नियमांचं पालन करावं. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. ज्या प्रकारे घटस्थापना करून पूजाविधी घट मांडले जातात त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये पूजाविधी 9 दिवसामध्ये करावी. दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ करावा. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. 9 दिवसामध्ये जर तुम्ही ही सेवा केली, अखंड दिवा तेवत ठेवला तर दुर्गा देवीबरोबरच आपली जी कुलदेवी आहे तर कुलदेवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत होत असते. घरामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. म्हणून या दिवसा नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा नक्की तेवत ठेवावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.